लास्ट वाण आहे हा. तर मंडळी आता वाण उचलायला घेतो.
मंडळी बाय बाय.
लास्ट वाण आहे, बघू काय मजा येते.
आणि काय नक्की पडेल, आणि काय नक्की पडेल मंडळी. मोठा.
मोठं काहीतरी पडलं पाहिजे. आता बोट्या लागतील त्यामुळे वाणं काढायला लागेल. हा लास्ट वाण आहे, बघूया. जर पावसाळ्यात वाणं पण नाही टिकत, पाणी जाड असते तर. तर मंडळी वाण उचलायला घेतलाय बघा. इथून यश आणि रोशन आणि पप्पा आणि रमेश मामा येत आहेत. तर मंडळी वाण उचलून झाला एका साईडचा, पप्पा आणि रमेश मामा आलाय, यश पुढे गेलाय, आता त्याच्या आपण पुढे जाणार आहोत. बघा मंडळी वाण उचलायला घेतलं आपण. पप्पा आता पुढे चालला वरती, आपण चाललो यश जवळ. तर मंडळी या साईडचा वाण आपण उचलून झालाय, आता चाललो पप्पाच्या पुढे, वरून वाण उचलायला येतो. चला तर मंडळी आता वाण उचलून झालेला आहे, आता अर्धा तास थांबतो, नंतर जाला खाली करायला जाणार आहे. तर मंडळी वाण उचलून झालेला आहे. का मंडळी रोशन आणि पप्पा जाला खाली करायला गेलेत आणि इथे यश आणि मिगेश आहे आणि रमेश मामा आणि मी आहे. आता जाला खाली करायला चाललोय. हा लास्ट वाण आहे, बघूया काय मजा येते. ना आता बोट पण आलेली, तर मावरं काय पण आपल्याला पण नाही माहित. या वर्षी नशीब चांगला आहे, मावरं पडणारच.
तर मंडळी काकाचा पण वाण उचललेला आहे. भरपूर दिवसांनी आले वाण उचलायला. आज त्यांना मावरं मस्त पडेल. जाम मावरा आहे, दोन वड्या मावरं पडलं माझे. चिराग आला, चिराग, आग, सागर, पंकज. बघा काकाचा पण वाण उचललाय. आता आपण चाललो जाला खाली करायला. बघा मंडळी जाला खाली करायला घेतले. पप्पा वरून येतात आणि यश पुढे चालला सरळ. आम्ही इथून वरती चाललोय जाला खाली करत. तर मंडळी आता अर्धा पाणी सुकलेलं आहे न रमेश मामा उतरलेले आहेत. न हा आपला लास्ट वाण आहे, त्यानंतर आपण वाणं काढणार आहे. कारण की या ठिकाणी सर्व बोट्या बंद होतात, त्या ठेवल्या जातात. पहिला नाही ठेवायचा. आता बोट्या पण जास्त, दरवर्षी बोट्या एक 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 करून जास्त होतात, त्यामुळे आता जागा कमी पडते. आपल्या वाण्याची पूर्ण जागा घेणार, त्याच्या पुढे जाणार. पण प्लीज एक रिक्वेस्ट कर सांगतो तुम्हाला, खाडीमध्ये बोट ठेवू नका. कारण की तुम्ही नांगर कुठे बी टाकून जाता, खाडीमध्ये पण टाकता. लास्ट टाइम होडी फुटलेली. एक रिक्वेस्ट सांगतो, तुम्ही खाडीमध्ये होडी टाकू नका. कुठे एवढी जागा आहे कुठे पण टाका, तुमच्यासाठी जागा ओपन आहे तरी. कारण की लास्ट टाइम पण तुम्ही अशीच होडी टाकून गेलेली खाडीमध्ये, नांगर पण तसे, दोरे पण सर्व तसे टाकतात. तुम्ही होडी टाकून जाता, पण प-, नंतर येणाऱ्या होडींना त्रास होतो, त्यामुळे खाडीमध्ये होडी ठेवू नका. कुठे ठेवा, कुठे पण ठेवा, पण पुढे ठेवा, खाडीमध्ये होडी टाकू नका. एकच रिक्वेस्ट. तर मंडळी थोडाच पाणी बाकी आहे. आता यश बोसको वरतोय, बघूया आता काय मावर भेटते. तर मंडळी वाटतं दिसते मस्त आहे, वाटतं काय वाव द्यायला. बघा मंडळी वाटतं बघा मस्त की वाटतं. हा बोल मध्ये तिथून आलोय रमेश मामा जवळ. रमेश मामा वाव दिसले चालेल. बाबा बाबा आहे.
ताकद नाही. थांब थांब, हल नको.
चाचवली बाबा ती.
हा चावलेले
का बांबूची उपट मारू.
काय धुणं टाकीता
आहे. एवढी ताकद आहे त्यांना सांगूच नको.
तिथं जाऊ नको देऊ, याला पाय पण हेणार नाही आपलं, माहिती आहे का?
तर मंडळी वावीने जाम दमिला. ताकद नारा वाटते.
शेवटी भेटली. हा नर आहे.
घे टप देतो रमेश. तर म्हणलं वाव बघा
तात
सिक्स्टी एट दाता आणि मोजील तर मी
काय नाही दुसरं
दाट शंभर भेटले. अजून एक वाव आहे वल्टिंग बसले.
बरोबर भेटले. बोलते बसते मस्त वाली.
कोलबी पण आहे.
बोलते कोलबी असते त्यामुळे शेवटी भेटली, ती पण गेली.
रमेश मामा आहे काठी तुला वाव मारायला. मंडळी रमेश मामा काठीची वाव मारते.
पाय ठोकली.
रमेश मामा दाखवू मोबाईल काय रे.
मावा वाटतं ना जुना खिलाडी सगळा ऐशी ऐशी ट्रिक वापरायची वापरायची. कव धरता बा कवच आहे.
नाही उलटी आहे ही, उलटाच होत.
तुला नाही बोललो, याला जमत नाही.
अशी सीधी होती मला. दुसरी वाव वा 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 वा.
दोन तीन एक वाव भेटतील अजून, आपला वाव भेटेल.
मंडळी तीन चार वाव्या बघू चला आता.
पाण्याचे पाणी आहे, त्यामुळे थोडं मुश्किल आहे, पण जाऊया. काय पांगा बघ त्याचा.
तुटलेलंच भेटते नशीब पण तसंच करा चिंबोऱ्या. अर्धा फांगा तुटलेला असते बस.
मोठा भेटला, पाठी बारका पण आला.
काय दुसरा आहे बघ.
भेटला भेटला तुलसा बघा म्हणलं.
पाणी
ए नंतर नाही बघ.
मंडळी वावीची चीर पडली. वाव बघतो आता.
काय एवढं मोठ्या माहित नाही आपल्याला. हो हो मस्त आहे मस्त आहे मस्त आहे मस्त आहे मस्त आहे.
चिंपा बिंपा राहिली.
ही दुसरी निघाली बारकी.
डायरेक्ट आहे
बारकी गेली गेली. चालली पुढे आली आकाश. हे बघ हे बघ आता आले आता ना
लागते त्याची पुढे जाते थांबायला.
बडे झाली मंडळी आली बघा भाऊ. वर चाललो जाता जाता चाललो तू.
दोन वाव्या दुसरी काही गेली एक पाणी गेली टपांचं डबे आता डबीला
एक पाणी नाही परत चाललो याच्यामुळे. हशी गाव ते पुढे पण आहे.
ही दुसरी वाव्याच पकडायला घेतली.
वावच आहे तू सांगता नाही येणार तो. टप भरून वा हो तिकडं ठोकली थोडी वरती बघा. अजून पाहायला लागली शिफ्ट तोंड लागला मला. काय रे तोंड लागला व्हायचा. हे ना का तुझी आई आई
वाव्या मंडळी पुरा
टप कर काय करता आबा एक टप पाठव बाहेरची.
रमेश टपांचा नाही मोबाईल टपांचा
टप पाठव टप. बिल आहे. आवरण असल्यावर पण अंगाची माती करावं लागते, असल्यावर पण. हा बघा भाई भाई जो साथ में मिल गए. मोठा मस्त आहे, डंकेबाज आहे. तो गेला पुढे. हम्म म्हणजे पाणी वाव धरायला पक्का मुश्किल असते हार्ड. वाच त्यांचे होतं
चार पाच वाव्या भेटला एक नाही भेटली.
त्यांचं राहिलं कसा वाला भेटला आहे.
आता मला
काय
आता वाळवून माहिती आहे काय बोलू.
वाला काय भेटलं रोशनला काय भेटलं बघूया. रोशनला पिलसा
रमेश मामा पिलसा धरते मोठा एस डी डेट मोठा पिलसा धरलाय.
ए दोन पण या रे पुढे.
चला रोशन या या चला पकडा चला. पिलसा
तो बग्गा पकडेगा बग्गा.
मंडळी पिलसा बघा सगळे पिलसा जाणार आहे. मोठा पिलसा आहे इथे तर बापा बाप फनच आहे. बघा एक पिलसा झाला रोशननी पिलसा धुमाकूल आहे. बॅटरी दाखवू नको हे बघ.
ए चल निघे वरात. ए या पकड, चला उभं करायला आलं. या पुढे हल्ला करा. मग हल्ला पकडते रे दोघं. या ये दोघं पकडा एक साथ.
आहे ना बाबा आहे ना.
आठ पिलसा तर रोशन पकडतो ना मोठा. निगेश मोठा पिलसा. हा चल. हा दाखव आता. आज काय मोठा पिलसा आहे, बाबू सारखं पिल आहे.
आपसला काय
करतो ना त्याची. अरे बापा, पिलसान ताकद बघा आज काय आले.
सट्टे रवड मी
अक्का आली ते पिलसा.
कपला पण आता ताकद असे विचार कर.
ताकद आहे ना पिलसा, अख्खी बॉडी आली ते. हाय मशाच करते.
माझ्यात पण ताकद आहे पण आकाश काय आपण पण ताकद आहे बघा.
टपकी टपकी काय तिला पण आले ते. मिगेश मिगेश ऐकाय दाखील. चल रोशन रमेश चल. आज हल्ला बोल. आमचे वा- आमची आणि बोट आली तर
माझ्या काय माझ्या
हा नाही काठी तोडली पण वाणीन ती फिरली ना तेव्हा मावरा त्यांच्या वाणी शिरलं ते तरी बरं आहे मावरा.
आयला दोन तीन दोन तीन गाडी उपटली म्हणजे पुरे कवडी उपटले असेल.
तू निघाली बाबा. हा
ए रमेश मामा ऐकाय नाही, वलमारा घेतला रमेश मामानी.
तो मेलाय. अरे चवीत मासा येऊ.
हा आता मस्त दिमाग राहिलं. एक नंबर दिसते स्पेशल मावरा.
अरे आकाश आकाश सगळ्यात चवीत मासा आज आजचा यो असेल.
नर नर नर
नर नाही तो माझे ना नर आहे तवाच तर बोलतो चवीत
नर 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 नर
सुपडा चव नसते सुपड्याला, याला चव असते.
असेल. समजलं नाही ना नरला तव असेल.
ऐसा नाही आहे पिलसा बाई बाय लेडीज मी खातो ना गाबुलीचा पिलसा, काय टेस्ट लागते बापा बापा. एक नंबर पिलसा.
जमला यो हो जाया.
काय? <laughs> सगळं पिलतच आहे. येतं रोशन आहे पोहा नको. मंडळी मारदावला घेतले. हे बघा, हे वलाचं मोर आहे, हे वलाचं मोर आहे आणि तो मारदावला
हात ऊपर जा, हात ऊपर बघ.
टाक. मस्त पिलचा
ये पाकिस्तान बजरंग बलीचं नाव घ्यावं लागेल.
हा
हे का पाकिस्तान बजरंग बलीचं नाव घ्यावं लागेल.
हा राहिला मोठा.
दाब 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 मोठा दिसतो. नाही होरी जरा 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 गेला गेला गेला.
हे बघ चालते भेटला पिलसा गेला मंडळी बघा पकडला. हा, केवढा मोठा पिलसा होता,
दमला म्हणून
दमला म्हणून तर तेव्हा तर चापणी करायला टाकायला लागलो मी.
दमलाय तो.
त्याच्या भाव पक्का आहे.
थोडा स्पीड गेला आपण तो मरता येणार.
ए नीट पकडा, नीट पकडा, पक्क्या रमेश माने बोलीला टापा येतो.
पक्का ना
बड्डा बिड्डा दिसला का नाही?
रिस्क
चल जाता जाते
हव्या
जाय
म्हणजे लास्ट
एकदा पाणी टाकून मस्त असते माहिती, लगेच लगेच असते मला. काय कुणाले कोलबी कुणाले कोलबी कुणाले अरे बाहेर गोला मार एकाचा एक
आईला चाल मारली, त्यांचा पण धायला, काकाचा पण धायला.
हे नाही
रोज आहे पुढे. चला आता चाललो आम्ही. बघा पिलसा बड्डी चिंगुरी.
बोरी, चिवटी, रावस, कोलबी सगळं मिक्स आहे. थोडंच मावर आहे पण मस्त मावर आहे ना. बोट शिरली नसती तर मावर जास्त पडले असतं ना. हा लास्टचा वाणा होता मंडळी, लास्ट वाना आठवण रे.
कडक आणि काय लास्ट वानची हॅपी एंडिंग.
मस्त आहे पेंडी. तर बघा मंडळी, काकाची मुलं आलेत, होडी भरून पिलसच पडले ना. आईला वाना उठिले तू काय पडलं, वाना उपटला, बॅड लक नाही पडलं, अडीच टपच आहे. तर मंडळी शेवटचा वाण होता. आता बोट्या बंद होतील तर बोट्या सर्व आपल्या खाडीमध्ये ठेवतात. पहिल्या ठेवायच्या नव्हत्या तेवढ्या, आता वाढलेत बोट्या त्यामुळे ठेवतात. त्यामुळे आपल्याला वाणं पण काढायला लागते, कारण काही काहींना वाणं म्हणजे काय ते पण माहीत नसते. ते डायरेक्ट घेतात होडी ठेवायला आणि बांबू, वाण्याचे बांबू जालं बघत पण नाही, डायरेक्ट फाडून टाकतात आणि त्यामुळे भरपूर त्रास होतो. त्यामुळे आम्ही वाणं काढतो. मी तुम्हाला एक सांगतो, होडी खाडीमध्ये टाकू नका, म्हणजे खोचीमध्ये ठेवू नका, कारण की तुम्ही होडी ठेवून गेल्यावर तुम्हाला पण माहीत नसते तुम्ही नांगर कुठे टाकता. ते नांगर खोचीमध्ये टाकता आणि येणाऱ्या जाणाऱ्या होडीला भरपूर त्रास होतो. त्यामुळे खोचीची एरिया सोडून तुम्ही नांगर होड्या कुठे बी ठेवू शकता. आणि मंडळी काय काय वाटते काम संपलं, काम संपलं नाही भावा, भरपूर काम असते. जालं शिवाचं काम आहे आता, पावसाळ्यात होड्या पण बघायला लागतात ना. काय काय वाटतं वाणं संपलं, वाणं नाही संपलं, अजून चिवणी बाकी आहेत. मोठा वाणं तर आहेच आपल्या पाठी. चला मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.